लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीचे औचित्य साधत इचलकरंजी महापालिकेने पुतळा परिसरात राधानगरी धरणाची प्रतिकृती साकारली आहे. त्याचे लोकार्पण करण्यात आले. छत्रपती शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते आणि उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीचे औचित्य साधून इचलकरंजी महापालिकेच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने राधानगरी धरण लक्ष्मी तलाव प्रतिकृतीचे लोकार्पण आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि शाहू महाराजांची वेशभूषा परिधान केलेले नगरपालिकेचे कर्मचारी रामचंद्र कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवन चरित्रावर आधारित चित्ररथ आणि शोभायात्रेचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्याचबरोबर विठ्ठल रामजी शिंदे शाळेच्या मैदानावर एकशे पन्नास रोपांची लागवड करण्यात आली. याप्रसंगी राधानगरी धरण प्रतिकृती कामाचे मक्तेदार हनुमंत चव्हाण आणि शिल्पकार दिगंबर कुंभार यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष संजय कांबळे, अजितमामा जाधव, मनोज साळुंके, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, मुख्य वित्त व लेखा अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, शाहू हायस्कूल मुख्याध्यापक शंकर पोवार, सहाय्यक लेखा परीक्षक दिलीप हराळे, सुनील बेलेकर, नितीन बनगे, संजय शेटे, शीतल पाटील, खजिदा संधी, सदाशिव शिंदे, सदाशिव जाधव, गणेश शिंदे, संजय कांबळे, मनोज खंदारे, महेश बुचडे, दिलीप मगदुम आदी उपस्थित होते.